महोदय, मी Hemant Ogale Shrirampur मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून इथे आलेलो आहे. अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपाल यांच्या अभिभाषणावरती चर्चा करण्यासंदर्भात मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपालांनी सांगितलं की आपलं सरकार हे महान नेते व समाज सुधारक यांच्या आदर्शावरती चालत आहे, परंतु अध्यक्ष महोदय, आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं अरबी समुद्रातलं स्मारक अजूनपर्यंत झालेलं नाही. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं इंदू मिल येथील जे स्मारक बऱ्याच वर्षापासून त्याचं भूमिपूजन माननीय पंतप्रधान यांच्या हस्ते झालेलं आहे, त्याच्यामध्ये काही अजूनपर्यंत झालेलं नाही. साहेब, अध्यक्ष महोदय, दुसरा मुद्दा, मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला त्याबद्दल केंद्र सरकारचा धन्यवाद. परंतु अध्यक्ष महोदय, सर्वात वाईट गोष्ट अशी की ज्या ग्रामीण भागामध्ये मराठी शाळांचा पट कमी आहे त्या मराठी शाळा बंद केल्या जात आहेत, त्या संदर्भात पण आपण थोडासा विषय घेतला पाहिजेत. अध्यक्ष महोदय, माझ्या अहिल्यानगर जिल्ह्यातील पुण्यश्लोकी अहिल्यादेवी होळकर जन्मस्थान आहे. महिला नवउद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी पुण्यश्लोकी अहिल्यादेवी होळकर महिला नवोदय योजना सुरू केली आहे, परंतु माझ्या जिल्ह्यात या बाबतीत काही प्रगती दिसून येत नाहीये. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये अजून एक पुढचा मुद्दा आला आहे की युवकांना रोजगाराच्या आपण 1,53,000 जे रिक्त पद आहेत ती भरली जाणार आहेत, परंतु अध्यक्ष महोदय, पिरियॉडिक लेबर ऑफ फोर्स सर्वेनुसार महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीचा दर हा 3.6% जो पश्चिम बंगालपेक्षाही कमी आहे. या संदर्भात रोजगारासाठी आपण काय करणार आहात यामध्ये आपण थोडंसं सांगावं. त्यानंतर अध्यक्ष महोदय, लाडकी बहीण योजना ही जी आपण सांगितली होती तिला 2100 रुपये आपण देण्याचं कबूल केलं होतं, तर ते कधीपासून देणार आहात? त्याचबरोबर गॅस सिलेंडर 3 आपण फ्री देणार आहात, तर ते कधीपासून सरकार देणार आहे याच्या बाबतीतही आम्हाला अवगत करावं. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, आम्हाला कळलं की आपल्या राज्यामध्ये पूर्ण जलजीवन योजनेमार्फत कोट्यवधींचे नळजोड झालेले आहेत, परंतु माझ्या मतदारसंघामध्ये अद्यापर्यंत जलजीवन योजनेची एकही योजना कार्यान्वित झालेली नाहीये. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या बाबतीत सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे दूध उत्पादन वाढवण्यासाठी टप्पा 2 राबवण्याचा निर्णय घेतला आहे, परंतु दूध उत्पादक शेतकऱ्यांना सप्टेंबर महिन्याचे 5 रुपये लिटर प्रमाणे व ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्याचे 7 रुपये लिटर प्रमाणे अनुदान अद्यापर्यंत मिळालेले नाही, ते तत्काळ मिळण्यात यावे.
आत्ताच बोलायचं आहे, उद्या नाही बोलायचं, आत्ताच बोला.
त्यानंतर अध्यक्ष महोदय, सौर कृषी पंप योजनेअंतर्गत 10 HP पर्यंतचे सौर पंप देण्यात येतात, परंतु शेतकऱ्यांची काही वेळा शेतकऱ्यांची जास्त क्षमतेची गरज असते, त्यामुळे सौर कृषी पंपाबरोबरच पारंपरिक कृषी पंपांनाही परवानगी देण्यात यावी, जी सरकारने सध्याला बंद केलेली आहे. अध्यक्ष महोदय, शासनाने शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 सुरू केलेली आहे. माझ्या अहिल्यानगर जिल्हा, त्याचबरोबर पुणे व नाशिक जिल्ह्यात वनक्षेत्र भरपूर आहे, त्यात बिबट्यांची संख्याही खूप आहे. त्यामुळे बिबट्यांकडून रात्री शेतकऱ्यांना पाणी देण्यासाठी जातात तेव्हा हल्ला होतो. आजपर्यंत माझ्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 2017 पासून 181 शेतकरी जखमी झालेले आहेत आणि 24 शेतकऱ्यांना जीव गमवावा लागलेला आहे. तरी आपल्याला विनंती आहे की शेतकऱ्यांना आमच्या या जिल्ह्यांमध्ये 100% दिवसा लाईट देण्यात यावी. अध्यक्ष महोदय, सोयाबीन खरेदीचा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. सोयाबीन खरेदी चालू आहे, परंतु आमच्या महाकिसानच्या माध्यमातून जी सोयाबीन पीक योजना खरेदी चालू आहे त्याच्यामध्ये काही कंपन्या आहेत, किसान प्रोड्युसर कंपन्या, या सोयाबीन पीक स्वच्छता व हमाली याचं कारण देऊन शेतकऱ्यांकडून क्विंटली 90 ते 100 रुपये जास्त घेतात, त्यांना सूचना देण्यात यावी. त्याचबरोबर शासकीय बाजार